आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. येत्या 24 तासात सर्वत्र हवामान कोरडं राहील, तर पुढल्या 3 ते 4 दिवसात किमान तापमानात हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसनं घट होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. धुळे जिल्ह्यात काल या हंगामातील सर्वात कमी 5.3 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34 तर किमान 17 अंश सेल्सिअस, नागपूर 30.9, पुणे 30.9, छत्रपती संभाजीनगर 30.11, नाशिक 29.9, कोल्हापूर 29.15, रत्नागिरी 35.20, सोलापूर 33.12 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 11 अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा.